नमस्कार, मी सीमा होले. माझा यूट्यूब चॅनलवरती Seema puneri vlog असा चॅनल आहे. तर आज मी एक नवीन व्लॉग तयार करत आहे. माझ्या घरी गणपतीची साफसफाई चालू आहे. तर संडे होता आज. संडे असल्यामुळे माझ्या मिस्टरांना सुट्टी असते, तर मी त्याच दिवशी साफसफाई करायचं काढले. सकाळी नाश्ता वगैरे करून सगळ्या मुलांना मी कामाला लावले. माझे मिस्टर आमचे देवाचे फोटो वगैरे क्लीन करून त्यांना हार वगैरे लाईटिंग वगैरे करायची ते ते करत होते. मग बाकीची मुलं बाजूचं भिंती साफ करणं किंवा आणखी काय असेल ते सगळं साफ करणं ते करत होते. मग आम्ही देवारा वगैरे साफ करून एका जागेवर सेट केला त्याला आणि नंतर मग बाकीचे सगळं पोरं साफसफाई करत होते. अशा प्रकारे आम्ही भिंती वगैरे सगळं क्लीन करून घेतलं. इथे देवाचे फोटो आहेत, तिथे जरा जास्तच हे झाले होते म्हणून आम्ही मुलांना ते घासायला लावलं. त्यांच्याबरोबर आम्ही पण जरासं घासून वगैरे क्लीन केलं. मग हा बघा, हा आमचा व्हिडिओग्राफर आहे, तो आमचे व्हिडिओ करतो. काम तर तो काहीच करत नाही, फक्त व्हिडिओ करतो. हा बारका आहे, त्यांनी पण भरपूर मदत केली आम्हाला. हे माझ्या जावेच्या दोन मुली आहे आणि तो दुसरा आमचा एक भाडेकरी यांचा मित्र आहे, तो पण सगळ्या मदतीला आमच्या इथे आला होता. आणि आम्ही सगळं क्लीन करून घेत होतो. तरी काही ठिकाणी राहिले होते तर ते मी मिस्टरांना सांगत होते की इथे इथे क्लीन करायचं राहिलेले आहे वगैरे, तिथे क्लीन करायचं राहिलेले आहे. मग जास्त उंचीवर असल्यामुळे ते स्टूलवरती चढून नंतर ते क्लीन करत होते. आज सगळं की हॉल साफ करून झाला तर मी दुसऱ्या दिवशी किचन साफ करायला घेतलेलं. किचनमध्ये जरा जास्तच भांडी वगैरे असल्यामुळं खूप काम होतं.
अशा प्रकारे क्लीन करून झाल्यानंतर मी दुसऱ्या दिवशी रात्री मंडईमध्ये खरेदीसाठी गेलो होतो. तर आम्हाला खरेदी जास्त नव्हती करायची, ऑलरेडी होतं आमचं भरपूर, पण मखर वगैरे घ्यायचा होता म्हणून आम्ही गेलो होतो. तर माझी दोन्ही मुलं, सासूबाई आणि मी गेले होते. तर आम्ही ऑलरेडी तयार असलेलाच मखर घेतला, कारण माझ्याकडे वेळ नव्हता तेवढा. दुसऱ्या दिवशी गणपती बसणार होते म्हणून मी सामान घ्यायला गेलो. ते घेऊन आल्यावर रात्री मुलांनी डेकोरेशनची तयारी केली. हे माझ्या जावेच्या दोन मुली आणि ही माझी दोन मुलं, असं मिळून आम्ही डेकोरेशनला तयारी करायला सुरुवात केली. हे दोघेजणं आणि ह्या दोघीजणी आणि त्यांच्याबरोबर त्यांचे पप्पा होते, ते मिळून त्यांच्याबरोबर डेकोरेशन करत होते. लास्ट टाईम गणपती नव्हते बसवले, त्यामुळे त्याचे मटेरियल वगैरे तसंच शिल्लक होतं. ते आम्ही नवीन नवीन माळा लावल्या वगैरे, लाईटिंग वगैरे लावली, थोडंसं मंडप टाईप आम्ही डेकोरेशन केलं होतं. तर ते सगळं झालं. आता नेक्स्ट डेला गणपती आणण्यासाठी आम्ही त्याची सगळी तयारी केली होती. चला बघूया, नेक्स्ट डेला आपण गणपती घेऊन येऊ. अशा प्रकारे झाले सगळी तयारी. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही गणपती घ्यायला चाललो होतो. तर हे चौघं मुलं एकदम तयार होऊन होती. तर आम्ही आमच्या गणपतीच्या जिथे बुक केलं होता त्या स्टॉलवरती आलो. तिथे गणपती घेण्यासाठी भरपूर गर्दी होती, पण आमच्या ओळखीचा असल्यामुळे जरा थोडासा लवकरच आम्हाला त्यांनी गणपती दिला. मग तिथे जाऊन आम्ही गणपतीची पूजा वगैरे केली एकदम व्यवस्थित. मग तिथून निघताना आम्ही गणपतीची व्यवस्थित पूजा केल्यानंतर व्यवस्थित रुमाल वगैरे बांधून गणपतीला घेतलं आणि आता आम्ही गणपती घेऊन जाणार आहोत.
मोरया!
मंगलमूर्ती
मोरया! एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार. मोरया! मोरया!
गणपतीचा जय जयकार. मोरया! मोरया! गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती एक, दोन, तीन, चार.
मोरया! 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 मोरया!
गणपतीचा जय जयकार.
मोरया!
मोरया! एक, दोन.
तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
एक, दोन,
तीन, चार. गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार. अशा प्रकारे आमच्या गणपतीचं आगमन होऊन ते त्यांच्या स्थानावरती विराजमान झालेले आहे. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून सगळ्यांनी आरती केली. गणपती त्यांच्या स्थानावर विराजमान झाल्यानंतर घरात इतकं प्रसन्न वातावरण वाटत होतं ना, सगळे घरातले खूप खूप आनंदी होते.
गणपती बाप्पा.
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दोन दिल लाल विराजे.